महाराजांचा पुतळा होता आणि त्या पुतळ्याचं अनावरण झालेलं नव्हतं, तर अमित ठाकरे त्या ठिकाणी गेले आणि आपल्या मनसैनिकांसोबत त्या ठिकाणचं महाराजांचा पुतळा आहे त्याचं अनावरण केलं, तर त्यावरून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. त्यांनी म्हटलंय की असे लाख गुन्हे मी घेण्यासाठी तयार आहे, परंतु हे सरकार आहे ते महाराजांना जाणून बुजून अशा प्रकारचे उद्घाटन आहे ते थांबवून ठेवतात.
साहेब, आणि यालाच एक जोडून की आदित्य ठाकरे यांनी देखील त्या गोष्टीचं समर्थन केलंय आणि त्यांनी असं देखील ट्विट करून सांगितलंय की याला आम्ही लवकरच एक उत्तर देणार आहोत.
बालबुद्धीमुळे काही लोक अटेन्शन सीक करण्याकरता किंवा प्रसिद्धी मिळवण्याकरता अशा काही गोष्टी करत असतात आणि निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारचं अटेन्शन सीक करण्यापेक्षा आपल्याला निवडणुकीमध्ये लोकांनी का घरी बसवलं किंवा जनतेच्या आपल्याकडनं काय अपेक्षा आहेत, जनतेच्या काय सूचना आहेत याच्याकडे जर काही लोकांनी लक्ष दिलं तर जास्त त्यांचा याच्या नंतर विकास होऊ शकतो. परंतु बालबुद्धीमुळे त्याचा कोणी विचारच करत नाही असं आम्हाला वाटतं.
त्यांनी मुख्यमंत्र्यांवरती आरोप केले की त्या ठिकाणी अनेक वेळा ते गेले, पंतप्रधान मोदी देखील नवी मुंबईच्या विमानतळासाठी येऊन गेले, परंतु शिवाजी महाराजांचा त्यांना विसर पडला, ते फक्त निवडणुकीपुरतं शिवाजी महाराजांचं नाव वापरतात.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल धडे आम्हाला ह्यांच्याकडनं घेण्याची आवश्यकता नाही.